नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अशोक तांबुरे यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यातील बीड जिल्ह्या येथे असणाऱ्या कंकालेश्वर महादेवाच्या मंदिराचे पाहणार आहोत आपण. तर ते मंदिर कसं आहे काय नाही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर चला आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. कंकालेश्वर महादेव मंदिराच्या पशी तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे इथं मंदिर आहे. चारही साईडनं पाणी आणि आतमध्ये मंदिर आहे. मित्रांनो, हे जे तुम्हाला पाणी दिसतंय हे पाणी जे आहे इथून ह्या मंदिरापासून जवळपास 25 ते 30 किलोमीटर अंतरावर एक खजाना विहीर आहे. त्याचा पण व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर टाकला याच्या आधी. पण त्याचं रहस्य असं आहे की त्या खजाना विहिरीचं पाणी भुयारी मार्गाने इथपर्यंत पोहोचतं असं सांगितलं जातं. हे मंदिर चौकोन आकाराच्या तलावामध्ये बांधलेले एक शिवमंदिर आहे. हे शिवमंदिर जे आहे ते पश्चिममुखी आहे आणि हे मंदिराचे जे बांधकाम आहे ते जवळपास 10व्या ते 11व्या शतकामध्ये बांधलेले गेले आहे असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, हे मंदिरामध्ये एंट्री करण्यासाठी अशा प्रकारे इथं पाणी आहे आणि ज्यावेळेस बांधकाम केलं त्यावेळेस भक्त ज्यावेळेस दर्शनासाठी आतमध्ये जातील त्यावेळेस त्यांचे पाय धुवून मंदिरात जावेत ह्याच्यासाठी बांधकाम करताना अशी सोय केली आहे. आणि ह्याचे पाणी पातळी जे आहे शक्यतो उन्हाळ्यामध्ये पण जास्त कमी होत नाही, जाणाऱ्या प्रत्येक भक्तांचे पाय इथून धुवूनच जातात आतमध्ये. जुन्या काळामध्ये बांधलेलं एकदम भव्य दिव्य मंदिर हे अशा प्रकारे आहे. पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारे हे कंकालेश्वर महादेव मंदिर बीड येथले बांधण्यात आलेले आहे. ते प्रकारे हे मंदिरामध्ये महादेवाचे पिंड आहे आणि वरच्या साईडला गणपती बाप्पा आणि देवांच्या मूर्ती अशा प्रकारे इथं बसवलेल्या आहेत.
तर अशा प्रकारे हे महादेवाचं मंदिर तुम्हाला मी पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला काय नाही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही, याच्याबद्दल काही शंका नाही, कारण तेवढी माहितीच मी चांगल्या प्रकारे दिलेली आहे. चला आता बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आपल्या चॅनलवर बऱ्याच दिवसातून रवी सरची एंट्री झाली आहे. तर इतक्या दिवस सर कशामुळे तुम्ही कुठं गायब झाले होते, काय म्हणणं आहे त्यासोबत?
इतक्या दिवस कशामुळं नव्हतो याचं उत्तर मी सांगायला पाहिजे का?
हां हां सांगा ना, काय म्हणतात, कुठं गायब झालं
मी आज 3 वर्ष झालं काम करतोय.
यूट्यूबवर?
येस, पण ह्या माणसाने माझी पेमेंट काय केली नाही अजून. मग मी काय करायला पाहिजे तुम्हीच सांगा मला एकदा. कधी
पेमेंट आपल्याला वरून येणार आहे अमेरिकेहून.
कुठं अमेरिका आला, डोनाल्ड ट्रम्प बी आला, जो बायडन गेला, डोनाल्ड ट्रम्प आला.
नाही, डोनाल्ड ट्रम्पचं नाही काही, पण पेमेंट आपल्याला अमेरिकून येणार ना.
हां,
तुम्ही इथं मेहनत करायची, पैसा तिकडून येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं अधूनमधून 6 महिन्याला एकदा व्हिडिओ दिसलेच कसं व्हायचं मग पुन्हा तुमचं?
डॉलरमध्ये. त्याच्यामुळं मी कंप्लीट सोडून दिलं होतं. जसं आता मी सांगायचं काही वेगळं कारण नाही, त्याच्यामुळं पक्की पेमेंट झाल्यावर मी नक्की येणार वापस.
पेमेंटची अपेक्षा सोडून दिली होती का तुम्ही?
हां, हे माणूस महिन्याला किती लाख कमवतो तुम्ही महिन्याला?
4.5 लाख रुपये.
<laughs> हे माणूस यूट्यूबमध्ये 4.5 लाख रुपये महिन्याला कमवते आणि माझी पेमेंट अजून केलेली नाही.
पण तुम्ही माझ्यासोबत असंच जोडलं राहिलात ना कंटिन्यू, तर तुमचं पण पेमेंट वाढण्याची भरपूर शक्यता आहे. तुम्हाला आता सध्या जरी 10-15 हजार रुपये देत असेल मी, तरी तुम्हाला मी पुढे चालून 1 ते 1.5 लाख रुपये पेमेंट देईन तुम्हाला.
<laughs> नाही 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 नाही, 10-15 हजार दिलेत का मला खात्यावर?
देईल ना आता इथून पुढे देणार आहे मी तुम्हाला, इथून पुढे देणारच आहे.
माझ्या खात आहेत का पेमेंट झाले? कधी देणार आहे?
आता देऊ ना, आता हे येणार पेमेंट जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी देईन.
भांडण करायचं का आता इथं? भांडण करायचं का सगळ्यासमोर? <laughs>
ओके, तुम्ही फक्त टिकून राहा, 100% आपलं कार्य पूर्ण होणार आहे.
नाही नाही, मी दुसरीकडे जाणार आहे. मला एक दुसरीकडे चांगले ऑपॉर्च्युनिटी आहे.
तुमच्यासारखा कॅमेरामॅन मला मिळणं शक्य नाही ते, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जे बघणार आहेत त्याच्यामध्ये सगळ्याला दिसणारच आहे की व्हिडिओची क्लिअरिटी कशी, अँगल कोणत्या साईडनं घेतली, म्हणजे कसं घेतलेलं आहे काय ते पूर्ण त्याच्यामध्ये दिसणारच आहे. ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.